आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज की. धन्य धन्य बाजी प्रभुवीर. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, रणधुरंधर शूर बाकर, जसा तो दगदगता अंगार,
जसा तो दगदगता अंगार, जसा तो दगदगता अंगार.
दिवसा सोवा सो अंधार, रण मैदानी लढे झुंजारजी,
रण मैदानी लढे झुंजारजी, रण मैदानी लढे झुंजारजी.
अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जौहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतलं. विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, होय महाराज, जातो की. मग काय घडलं? काय?
काय?
रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरल्यास शुभ पालखीत बाजी संपली.
शुभ पालखीत बाजी संपली, शुभ पालखीत बाजी संपली.
पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ तरती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा.
दादा रा जी रा दाजी रा जी जी चालला दादा, दादा रा जी रा दाजी रा जी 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 हा.
दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी. त्याने म्यानातून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता तू कौन है, वरना मारा जाएगा.
शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालली गेली आणि शिवा संपला गेला. तर इकडे बाजीने गजापूरची खिंड गाठली. बाजी म्हणतात, राजा राजा आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. आणि राजा म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे काय होईल ते मिळून करू. आणि मग बाजी म्हणतायत, नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार घडला? काय उभा राहून बाजी खिंडीला,
काय? मला महाराज वाड्याची,
विनंती करी शिवबाला,
मला महाराज वाड्याची,
तुम्ही सुखरूप इथन जावा, तोफ उडवा मध्या वैसऱ्याला, तुम्ही गेला पाहिजे पण माझ्या विशाल गडात, तुम्ही गेला पाहिजे पण माझ्या विशाल गडात, तुम्ही गेला पाहिजे पण माझ्या विशाल गडात. आलो आलो वर बाजी तिला,
मला महाराज वाड्याची,
वार करतो सिद्धीला,
मला महाराज वाड्याची,
बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला, धर्म सत्य भामया माझ्या याच भाषात, धर्म सत्य भामया माझ्या याच भाषात, धर्म सत्य भामया माझ्या याच भाषात. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, तमा नाही मला र माझी, बाजी लावीन जीवाची बाजी, कधी पोचेन त्यांचे गडावरी राज शिवाजी जी,
राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी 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 जी।
आणि रक्ताच्या थारोळ्यात असलेले बाजीप्रभू म्हणतायत, सपकन असा गोलेचा वार लागून बाजी म्हणतायत, राजा राजा आपण गडावरती पोहोचलो नाही राजा, जोवर आपण गडावरती पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा. आणि मग काय घडलं? काय
काय?
कडाडला आवाज कडाडला,
आ
कडाडला आवाज कडाडला, विशाल बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण,
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण.
दिला शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी,
बाजीने केले जीवाचे रान जी जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी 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 हा.
आणि राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील. हर हर
महादेव, महादेव.
हर हर चुक भूल माफी करावी, चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद,
कल्याण कवीचा हा छंद, कल्याण कवीचा हा छंद.
वंदितो गुरुदेवानंद, गाते शाहीर समिता
गाते शाहीर समिता ओ जी जी जी, गाते शाहीर समिता ओ जी जी जी, गाते शाहीर समिता ओ जी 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 हा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.